स्वागत आहे आपलं काय करता बॅगात बसतंय सांगा नाव एक मिनिट हा हा बोला कुठे राहता काय करता कुठल्या डिपार्टमेंट जल जलसंपदा जलसंपदा तुम्ही मी गणेश कवितकर हा गणेश कवितकर गणेश हवीट कर तुमचा कॅमेरा कुठला आहे हा सोनीचा किती मेगा पिक्सेल आहे मोठा किती फ्रेम पर सेकंड चालतो ठीक राणी ऑफिसर रानी सी सी राणी कुठले तुम्ही इथले श्रीगोंदा आता माझ्या आधी कोणाकोणी तपासल्यात आहेत साहेब थोरात साहेबांनी थोरात साहेब आणि सत्ताधारी पक्षात साहेबांनी साहेबांनी विखे ठीक आहे हा

ते कोणत आहे अच्छा ठीक आहे नाही येत ना ये पैसे मग देत आहे तुम्ही मला <laughs> नाही सर्टिफिकेट देत आहे का ठीक आहे चला ठीक आहे हा नीट राहा सगळ्यांना तपासा लोकशाही आहे आणि मोदींना पण तपासलं पाहिजे त्यांना वेगळंच काढता येणार नाही ठीक आहे चालेल